मोठी.
आपी आपी आपा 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 आपी.
बघितलं मी काय, मी रेकॉर्डिंग केलं, काय करत होतीस ते रेकॉर्डिंग केलेलं आहे. आता लपून काय उपयोगाचं? आता लपून काय करतेस? झालं रेकॉर्डिंग. चला, आली तयारी. गुड मॉर्निंग सगळ्यांना झालेलं आहे. आज तारीख औषध घ्यायचं आहे. चला, तिसरा दिवस आहे. चला बघा, फोन येतोय, ड्रायव्हरचा फोन येतोय. चला, आता आपल्याला निघायचं. हं?
हा, ठीक आहे, परवाच्या मंदिरात.
चला, आता निघायचं आहे. परवाच्या मंदिरात जायचं नाही. परवा म्हणजे कालच्या मंदिरात जायचं नाही, आता दुसऱ्या नवीन मंदिरात जायचं आहे.
कुठले?
लांब आहे, तिकडे जायचं आहे.
आणि ना तिथे स्नो पडणार.
जा बस, ते कशाला बोलते ते विचार. हां.
तिथले बर्फ असतं, बर्फ.
बर्फ असतं, बघूया जाऊन.
दिलं.
जाऊन चेक करूया बर्फ आहे का. चला, बाय बाय. चला, ड्रायव्हरचा फोन येतो. चला, बाय बाय. मंकीला सांगतेस? काय सांगतेस मंकीला? शिमला.
मंकी की मँगो.
अच्छा, तुमचं काय झालंय? अच्छा, बरं आहे. जायचं शिमल्याला. चला, निघालो शिमल्याला. सकाळचे 9:45 वाजलेत आणि आम्ही शिमला जायला निघालोय. बघूया आता किती वेळ लागतोय. कितना किलोमीटर आहे शिमला? 400, 400 किलोमीटर आहे शिमला. बघूया आपल्याला किती वेळ लागतो. हा लाल किल्ला आहे हा.
सारा लाल किला है इधर से.
किमू, हा लाल किल्ला आहे बेटा आतमध्ये.
Red fort.
हा, एंट्री त्या साईडने आहे का?
नाही.
लाल किल्ला एंट्री अपोजिटला आहे.
दिल्ली की गलियां छोड़ी हमने, सपनों का रास्ता पकड़ा हमने. दिल्ली से शिमला चले हम, मजा आ रहा है, बस चले हम. रास्ते में हर पल नया है, जिंदगी का मेला सजा है.
आता आम्ही हरियाणामध्ये एंटर केली आहे जस्ट. ही आहे दिल्ली हरियाणा सिंघू बॉर्डर. याच ठिकाणी फार्मर स्ट्राईक झाला होता.
हॉटेल मन्नत मुरथलला आम्ही थांबलो आहे. ड्रायव्हरला नाश्ता करायचा आहे. मी एक चहा मागवली, एक समोसा मागवला आहे. मी घराकडून नाश्ता करून निघालो होतो हॉटेलवरनं, ते जास्त काय मागवलं नाही आहे. गौरी, काय आलं? काय आलं गौरी? काय ऑक्टोपस? कॅक्टस? कॅक्टस काटे दिसतो ना? कॅक्टस पाहिजे तुला? बापरे, कॅक्टस काटेरी असणार.
बोललो की तो बोलतो रिटर्न मध्ये.
अच्छा, बोलतो रिटर्न असा. हा हा हा, असं काय? हो. नाश्ता करून आम्ही निघालोय. किरकोळ नाश्ता केला, एक समोसा खाला बेस्ट.
दिल्ली की गलियां छोड़ी हमने, सपनों का रास्ता पकड़ा हमने. पहाड़ों की ठंडी हवा में डूबे, जैसे आसमां को हमने छुआ. दिल्ली से शिमला चले हम, मजा आ रहा है, बस चले हम. रास्ते में हर पल नया है, जिंदगी का मेला सजा है. चाय की दुकानें, ठहराव के किस्से.
पानिपत आलेलं आहे. पानिपतला 1761 साली मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. ती जागा पानिपत. इथे आता एक स्मारक आहे, ज्या ठिकाणी ती जागा होती ते काला आम पार्क म्हणून एक जागा आहे. तिथे आंबे आहेत, त्यांना काळे आंबे येतात, त्याला काळा आम पार्क म्हणतात. ते पुढे जाऊन राईटला जवळपास 19 किलोमीटरला आहे. बघूया, ते आजचं जाणं काही शक्य नाही. आता आपल्याला सरळ जायचं आहे शिमल्याला. भविष्यामध्ये बघूया, कधी वेळ येईल तेव्हा आपण जाऊया. इथे जवळपास कुठेही डोंगर नाही, सगळा संपूर्ण मैदानी प्रदेश आहे. दीदी झोपली, मम्मा झोपते, मम्मा झोपली की गौरी मामाकडे काहीतरी मागते आणि मामाला उठवते. अशी गौरी. अर्टिगा नसल्यामुळे आता झोपून गेली असती अर्टिगामध्ये.
पाठीसून कंटाळा आला?
हो.
मग तू ड्रायव्हिंग कर.
नाही.
हा?
नाही.
का गं?
मग तुमचं यायचं.
माझ्याकडे यायचं आहे? ये ना, मी कुठं नको म्हणतो तुला. थांब घेतो, थांब थांब थांब, मी घेतो.
मला सर ओढते मम्मा.
ओढते रे शर्ट, थांब मी तुला घेतो, थांब जरा. कुरुक्षेत्र आलेलं आहे. किमू, हे किमू, किमू. मेन रोडला आता आम्ही लेफ्ट घेतला आहे. तो रस्ता सरळ गेला होता याला, कुठे गेला होता? अमृतसरला गेला होता. त्या रस्त्यानं आता आपण राईट घेतलं आहे आणि हा रस्ता आता अंबालाचा रस्ता आहे. अंबाला रस्ता आहे ना? नाही आहे, अंबाला नाही आहे का?
एक साईडला येलो आणि एक
अंबाला
हां, अंबाला हा बायपास करून जाणार रस्ता.
साईडला येलो.
तर चंदीगड, चंदीगड जाएगा
ये एक हिमाचल की एक साइड हरियाणा को लगती है और एक दिल्ली उसको पंजाब को।
पंजाब, ओके.
मनाली साइड जाएंगे ना तो अपन पंजाब से आते हैं, और यहाँ शिमला जाएंगे ना तो हम हरियाणा और डायरेक्ट वहाँ से फिर वहाँ जाते हैं हिमाचल।
हाँ ओके. हाँ ओके, पंजाब जाने की ज़रूरत नहीं है।
ये पीछे का है रास्ता है।
अच्छा, आगे कौन सा आएगा सिटीज़ यहाँ पे ये रोड पे?
इस पे आएगा साहा, शहजादपुर, पंचकुला।
साहा, शहजादपुर, ओके, पंचकुला, ओके, वहाँ से शिमला. ओके. आता आम्ही NH 344ला आलो आहे. NH 344 हा अंबाला पासून जातो याला उत्तराखंड, रुड़की, उत्तराखंड रुड़की, म्हणजे उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि पंजाब यावरून रस्ता जातो हिमाचल प्रदेशमधून.
हॉटेल प्लाझा जेवणासाठी थांबलो तिथे. गौरी झोपून उठली.
हे ऑर्डर करायची.
चल जेवणाची ऑर्डर देऊया.
जेवण आलेलं आहे. काय काय ऑर्डर आहे बघूया.
पनीर टिक्का
पनीर टिक्का मसाला भरपूर होता का पनीर टिक्का मसाला? दुसऱ्या भाजीची गरज नव्हती वाटतं.
टक टक.
बाबा, मला माहिती आहे.
हां, सांग. हां, चना मसाला.
आणि हा चणा मसाला आहे.
पनीर टिक्का टक्का टक्का टक्का.
हां, रोट. हां, ते काल लिहिलं होतं टकाटक पनीर टकाटक. कालची ऑर्डर होती बेटा. जास्त आहे क्वांटिटी ना, काय करत नव्हती वाटतं. ते एकच.
हे पण भात वगैरे आहे ना.
मी खाणार आहे.
आणि ही रोटी आहे.
तू काय खाणार आहे?
मी स्वतः खाणार.
स्वतः खाणार. गौरीने आधीच डिक्लेअर केलं आहे, आले आल्याच होतं, मी स्वतः खाणार आहे म्हणून. बघूया आता बोलते करते का बघूया.
प्लेट
किमू काय खाणार? ठीक आहे, चाल चल, थोडं थोडंच खाऊन घ्या, उरलं तरी हरकत नाही.
पनीर टिक्का मसाला.
झेपेल तेवढंच खायचं.
मला छोटी प्लेट पाहिजे.
छोटी नाही, मोठी आहे, म्हणून मोठी देते.
मी थोडी मोठी खाऊ.
गौरी डान्स करते, डान्स करते गौरी. मूडमध्ये आले एकदम. काय झोपून उठल्यामुळे काय?
हा डाळ.
चल चल, मग मस्त डान्स करतो तिकडे, डान्स दाखव तुला. हां, <laughs> येस, सेल्फी पॉइंट. <laughs> कुठे आलीस? चला, मी तुमचे फोटो काढतो, चला.